आप देख रहे हैं IB7 TV channel. हर खबर सबसे पहले सच के साथ. हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें.
प्रभाग क्रमांक 7, 8 आणि 9 मधील मुस्लिम बांधवांचा सौ मोहिनी नाईक यांना उदंड प्रतिसाद. पुसद नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता प्रचाराच्या रणधुमाळीने जोर धरला आहे. यामध्ये सर्वच पक्ष आपापला प्रचार करीत आहे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांच्या अर्धांगिनी व लोकनेते श्री मनोहरराव नाईक साहेब यांची सून, सक्रिय सामाजिक कार्यकर्त्या सौ मोहिनी इंद्रनील नाईक या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उतरले आहे. पुसद शहरातील मुस्लिम बहुल असलेल्या वार्ड क्रमांक 7, 8 आणि 9 या वार्डमध्ये मोहिनी नाईक यांना सामान्य जनतेचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र शहरात मोठ्या चर्चेचा विषय झाले आहे. सर्व जाती धर्मातील नागरिकांशी मोहिनी नाईक यांचा वैयक्तिक संवाद असल्यामुळे उमेदवार म्हणून स्वतः मोहिनी नाईक विरोधकांना चांगलीच डोईजड जात असल्याची चर्चासुद्धा आता रंगत आहे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचा 4 वर्षापेक्षा अधिक काळ हाती असल्यामुळे मोहिनी नाईक यांच्या नेतृत्वात इंद्रनील नाईक यांची भक्कम सोबत मिळणार असल्यामुळे विकास निधीचा विचार करता मोहिनी नाईक यांच्याकडे पुसदवासियांचा कल वाढत आहे. मुस्लिम बहुल भागातील हा वाढता प्रतिसाद विरोधकांची धाकधूक वाढविणारा ठरला आहे.
अध्यक्ष पद के और नगर सेवक पद के तीनों उम्मीदवार को ज्यादा से ज्यादा वोटों से चुनकर लाना है.